आपल्या आई-वडिलांच्या मृत्यूनंतर मृत आई-वडिलांचे फोटो आपल्या घरात कुठे ठेवावे? garud Puran वास्तुशास्त्र रहस्य याबद्दल काय सांगतं? श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला देखील हा प्रश्न नेहमीच पडत असेल किंवा सतावत असेल की आपल्या आई-वडिलांच्या मृत्यूनंतर आपल्या आई-वडिलांचे फोटो आपल्या घरात ठेवावे की नाही. जर आपल्या घरामध्ये मृत आई-वडिलांचे फोटो ठेवायचे असतील तर ते फोटो नेमके कोणत्या ठिकाणी ठेवावे, कोणत्या दिशेला ते फोटो आपल्या आई-वडिलांचे लावावे, हा प्रश्न जर तुम्हाला देखील पडत असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. मित्रांनो, मृत्यू हे जीवनाचे अंतिम सत्य आहे आणि जे सत्य अटळ आहे, जे आपण नाकारू शकत नाही किंवा आपण हे सत्य बदलू देखील शकत नाही. जाणारे आपल्या मागे आठवणी सोडून जातात आणि या आठवणींना कायमस्वरूपी जपण्यासाठी आपण आपल्या घरी आपल्या मृत आई-वडिलांचे, आपल्या प्रियजनांचे, आपल्या नातेवाईकांचे फोटो किंवा चित्र ठेवतो, ज्यामुळे त्यांची आपल्या सोबत असण्याची जाणीव आपल्याला होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की मित्रांनो, आपल्या प्रियजनांचा, आपल्या आई-वडिलांचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा मृत्यूनंतर आपल्या घरी आपल्या प्रियजनांचे, आई-वडिलांचे फोटो कोणत्या ठिकाणी ठेवावे याबद्दल आपल्या हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ garud Puran काय सांगतं, काय रहस्य दडलेलं आहे ते आज आपण उलगडणार आहोत. मृत आई-वडिलांचे फोटो घरात ठेवावे का आणि जर ठेवायचे असेल तर कुठे ठेवणे योग्य आहे आणि चुकीच्या ठिकाणी फोटो ठेवण्याचे काय तोटे आपल्या जीवनामध्ये होऊ शकतात याची अधिक माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत. तर मित्रांनो, अधिक विलंब न लावता व तुमचा जास्त वेळ न घेता आज आपण या आध्यात्मिक व्हिडिओला व रहस्यमय व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण टाईप करायला विसरू नका. मित्रांनो, अनेकदा तुम्ही पाहिलं असेल की लोक आपल्या मृत आईवडिलांच्या स्वर्गवासानंतर त्यांचे फोटो घरामध्ये ठेवतात, पण तुम्हाला माहीत आहे का हे फोटो कुठे आणि कसे ठेवावे याचं वास्तुशास्त्रानुसार देखील अत्यंत महत्त्व आहे. आणि यामुळे जर आपण चुकीचं स्थान निवडलं तर आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी देखील येऊ शकतात.
यामुळे तुमच्या घरावर आणि व्यवसायावर वाईट परिणाम देखील होऊ शकतो. चुकीच्या ठिकाणी ठेवलेले फोटो नेहमीच त्रास देतात. अनेकांना बद्दल माहीत देखील नसतं. अनेकदा लोक मृतांचे फोटो देवी देवतांच्या प्रतिमासोबत म्हणजेच आपल्या पूजा घरात देवांसोबत ठेवतात, पण असं करणं पूर्णतः चुकीचं आहे. यामुळे फायदा होण्याऐवजी तोटाच होतो. देवी किंवा देवता हे आपल्या पितरांपेक्षा श्रेष्ठ मानले जातात आणि असं करणं देवदोष मानलं जातं. मृत व्यक्तीचे फोटो घराच्या मध्यभागीही ठेवू नये असं आपलं वास्तुशास्त्र सांगतं. यामुळे मान सन्मान आपला कमी देखील होतो असं आपलं वास्तुशास्त्राचं व गरुड पुराणामध्ये याचा उल्लेख आहे. तसेच पश्चिम किंवा दक्षिणेकडील भिंतीवर फोटो ठेवण्याचे टाळावे, कारण यामुळे आपल्या धनसंपत्तीचा नाश होतो. पितरांचे चित्र म्हणजेच फोटो घरात एकाच ठिकाणी ठेवावे. अधिक ठिकाणी पितरांचे मृत नातेवाईकांचे फोटो ठेवण्याचं टाळावं. यामुळे घरात तणावाची परिस्थिती निर्माण होते. त्याचप्रमाणे पितरांचे फोटो लटकत किंवा झुलत ठेवणे देखील अशुभ मानले जाते, शुभ मानले जात नाही. हे अशुभ संकेत देतात. मृत व्यक्तीचे म्हणजेच आपल्या आई-वडिलांचे, नातेवाईकांचे फोटो जिवंत व्यक्तीसोबत कधीच ठेवू नये, कारण यामुळे आपल्या व्यक्तिमत्वात नकारात्मकता येते आणि आपल्या घरामध्ये अशांतता निर्माण होते. पूर्वजांचे, आई-वडिलांचे फोटो शयनकक्षात किंवा स्वयंपाकघरात ठेवू नये. असं केल्याने पूर्वजांचा अपमान होतो आणि घरात अशांतता निर्माण होते किंवा अशांतता असते. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की मृत आई-वडिलांचे, नातेवाईकांचे फोटो कुठे ठेवावे? काही वास्तुशास्त्रज्ञांच्या मते जर घरात पूजास्थळ ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला असेल तर पितरांचे म्हणजेच आपल्या आई-वडिलांचे, नातेवाईकांचे फोटो पूर्व दिशेला ठेवू शकता. त्याचप्रमाणे जर पूजास्थळ पूर्वेला असेल तर चित्र म्हणजेच फोटो ईशान्य दिशेला ठेवता येईल. जर तुमचं घरातील पूजास्थळ वेगळं असेल म्हणजे इतर दिशेला असेल तर पूर्वजांचे, आई-वडिलांचे चित्र उत्तर दिशेच्या भिंतीवर ठेवा, त्यामुळे त्यांचा चेहरा दक्षिणेकडे राहील. हे त्यांच्यासाठी सर्वोत्तम स्थान आहे. घरातील एका ठिकाणीच पूर्वजांचे म्हणजेच आई-वडिलांचे, इतर नातेवाईकांचे फोटो ठेवा. ते ठिकाण दोषमुक्त असावं. फोटो ठेवताना त्याखाली लाकडी गत्त्याचा वापर करावा, ज्यामुळे फोटो लटकत किंवा झुलत दिसणार नाहीत.
घरातील आई-वडिलांचे फोटो फक्त तुमच्या पाहण्यासाठीच आहेत, दुसऱ्यांसाठी नाही. त्यामुळे ते असे ठेवा की अतिथी म्हणजेच आपल्या घरामध्ये येणारे पाहुणे किंवा इतर कोणाच्या नजरेमध्ये येणार नाहीत. तुम्ही देखील त्याला दररोज पाहणे टाळावे. हो, हे खरं आहे की तुमच्या भावना त्यांच्याशी जोडलेल्या आहेत, परंतु त्यांना दररोज आठवल्यामुळे तुमच्या भविष्यावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. असं देखील मानलं जातं की सतत पूर्वजांना म्हणजेच आपण आपल्या आई-वडिलांना आठवत राहिल्यामुळे आपल्या मनात उदासी आणि निराशेची भावना वाढते. जर तुम्ही तुमच्या आई-वडिलांचे पूर्वजांचे फोटो योग्य ठिकाणी ठेवत नाही तर तुम्हाला विविध प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो, जसे की मानसिक ताण, व्यापारामध्ये नुकसान, मेहनत तुम्ही खूप घेत असाल तर मेहनतीनुसार फळ मिळणे नाही, विवाह किंवा वैवाहिक जीवनात समस्या किंवा थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात व्यक्ती आणि त्याच्या कुटुंबाला अडथळ्यांचा सामना करावा लागतो. इतके दोष असताना अनुकूल ग्रहांची स्थिती किंवा गोचर जरी चांगले असताना देखील त्या व्यक्तींना शुभफळ मिळत नाही, तर त्याच्या जीवनामध्ये बऱ्याचशा अडचणी वाढतात. कितीही तुम्ही देवाची पूजापाठ, देवी देवतांची अर्चना केली तरी त्याचे शुभ परिणाम किंवा शुभ फळ तुम्हाला मिळत नाही. मित्रांनो, आपल्यावर मुख्यत्वे 5 ऋण असतात. मातृऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि देवऋण आणि ऋषीऋण. जर हे ऋण आपण न फेडल्यास आपल्याला नक्कीच शाप मिळतो. इतके दोष मुख्यतः 2 प्रकारांनी प्रभावित करतात, अधोगतीवाले पितृदोष आणि गतीवाले पितृदोष. अधोगतीवाले पितृदोष याचे मुख्य कारण म्हणजे नातेवाईकांनी आपल्या पूर्वजांनी म्हणजेच आपल्या आईवडिलांनी केलेले चुकीचे आचरण, अतृप्त इच्छा, संपत्तीविषयी मोह आणि त्यांचा चुकीच्या लोकांकडून उपभोग, आपल्या संपत्तीचा घेतला जाणं आणि कुटुंबातील एखाद्या प्रिय व्यक्तीला अनावश्यक त्रास दिल्याने पितर म्हणजेच आपले पूर्वज क्रोधित होतात आणि कुटुंबातील इतर सदस्यांना शाप देतात. त्यांच्या शक्तीने आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते आणि नकारात्मक परिणाम देतात. गतीवाले पितर सामान्यतः पितृदोष निर्माण म्हणजेच उत्पन्न करत नाही.
आपल्या पूर्वजांचा किंवा पितरांचा, आईवडिलांचा कोणत्याही प्रकारे अपमान झाल्यास किंवा कुटुंबाच्या पारंपरिक रीतिरिवाजांचे पालन न केल्यास पितृदोष निर्माण म्हणजेच उत्पन्न करतात. मित्रांनो, अनेकदा आपण पाहतो की लोकांच्या जीवनातील समस्या संपण्याचे नावच घेत नाहीत. ते कितीही वेळ आणि पैसा खर्च करू दे, पण कार्य सफल होत नाही. अशा लोकांच्या कुंडलीत निश्चितच पितृदोष असतो आणि हा पितृदोष पिढ्यानपिढ्या त्रास त्यांना देत राहतो. जोपर्यंत त्यांचं विधिवत निवारण केलं जात नाही, हा दोष येणाऱ्या पिढ्यानपिढ्या त्रास त्यांना देतच राहतो किंवा देतो. जोपर्यंत त्याचं विधिवत पूर्ण केलं जात नाही, हा दोष येणाऱ्या पिढ्यांनाही त्रास देतो. या दोषाच्या निवारणासाठी काही विशिष्ट दिवस आणि विशिष्ट वेळ ठरवली गेली आहे, ज्या त्याचे म्हणजेच पितृदोषाचे पूर्ण निवारण होऊ शकते. श्राद्ध पक्ष हा तोच अवसर आहे जेव्हा पितृदोषातून मुक्ती मिळवता येते. या पितृदोषाच्या निवारणासाठी आपल्या शास्त्रामध्ये नारायण बली आणि नागबली याचे विधान आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला समजले असेलच की आपल्या मृत आईवडिलांचे फोटो किंवा इतर पूर्वजांचे किंवा इतर नातेवाईकांचे फोटो मृत्यूनंतर तुम्ही कुठे ठेवावे, कोणत्या दिशेला लावावे आणि जर योग्य दिशेला लावले तर त्याचे आशीर्वादही भेटतात आणि आपल्यावरती त्याचा काय परिणाम होतो याचा व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर करायला विसरू नका व आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब देखील केलं नसेल तर नक्की करा. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. मित्रांनो, चला तर मग परत भेटू अशाच आध्यात्मिक एखाद्या नवीन छानशा माहितीसह
एखाद्या आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला कोणती माहिती जर हवी असेल तर ते देखील मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.